अहो आता टेन्शन कशाला, Hotel style dal tadka कसा बनवायचा याचा प्रश्न पडलाय ना. मग अशा झटपट पद्धतीने तोही तडकेवाला तुम्ही ट्राय करा ना, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी काय करायचं, तूर डाळ, मसूर डाळ, चणा डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि एक तास भिजत ठेवायची. त्यानंतर पितळाच्या कुकरमध्ये डाळीसोबत मीठ, हळद, हिरवी मिरची, आलं घालायचं. पाणी घालून ना दणकून दोन ते तीन शिट्ट्या करायच्या. डाळ एकदम गरगरीत शिजली पाहिजे. आता पितळाच्या टोपामध्ये तूप, जिरं, आलं, लसूण, हिरवी मिरची, सुकी मिरची घालायची आणि कांदा घालून चांगला चरचरून द्यायचा. मग घालायचं टमाटर, मीठ घालायचं आणि शिजलं की घालायची हळद, लाल तिखट, धणेपूड, गरम मसाला. तेल चुटचुटलं की मग घालायची शिजवलेली डाळ, गरम पाणी, उकळी फुटली ना मग घालायची कोथिंबीर, कसुरी मेथी आणि वरून एक दणकून तडका द्यायचा. गॅरंटी देऊन सांगतो, जबराटच होणार. बसताना मंडळी.